प्रेक्षक हो, नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आपण आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून वसुंधरा ही एक नवी सिरीज सुरू करत आहोत. या सिरीजच्या माध्यमातून समाजातील ज्या कर्तृत्ववान महिला आहेत, ज्यांनी सामाजिक, राजकीय, आर्थिक, विज्ञान, शिक्षण अशा वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय यश संपादन केलेलं आहे, अशा महिलांच्या कर्तृत्वाची ओळख समाजाला व्हावी आणि एकंदरीत ज्या ज्या महिला असतील, विशेष करून ग्रामीण भागातील महिला असतील, निमशहरी भागातील महिला असतील, सर्वसामान्य कुटुंबातील महिला असतील, या महिलांना जे ध्येय ठरवलेलं आहे ते ध्येय पूर्ण करण्यासाठी एक स्फूर्ती मिळावी, त्यांच्या मनामध्ये एक आशावाद निर्माण व्हावा, यासाठी आपण समाजातील कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखती घेणार आहोत आणि जेणेकरून त्यांचा संघर्षमय प्रवास हा समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून महिला समाजाचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण एक नवीन प्रयोग करत आहोत. या सिरीजमधील आज आपण पहिली मुलाखत ही घेणार आहोत. या मुलाखतीमध्ये आज आपण ॲडव्होकेट kanchankanhoja kharat यांच्याशी त्यांच्या संघर्षमय राजकीय सामाजिक प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार. सर्वप्रथम the state या न्यूज चॅनलचा मी मनापासून आभार मानते आणि शुभेच्छा देते तुम्हाला की आपण ही जी महिलांसाठी जी सिरीज काढली की ज्या सर्वसामान्य शेत म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातल्या सामाजिक क्षेत्रात विविध भागांमध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी आपण जे व्यासपीठ उपलब्ध करून देत आहात आणि त्यातलं पहिलं पुष्प गुंफण्याचं जे मला आपण संधी दिली आहात दिली आहे किंवा जो मान दिलेला आहे त्याबद्दल सर्वप्रथम आपले मनापासून आभार आणि धन्यवाद. आणि सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या अनुषंगानं ही मुलाखत घेतली जात आहे, त्यामुळे सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये येण्याचा विचार तुमच्या मनामध्ये कसा आला?
तसा सामाजिक कार्याचा वसा हा माझ्या म्हणजे आधीच्या दोन पिढ्यांपासून म्हणजे रक्तातूनच येतो माझ्या, आणि याची सुरुवात माझ्या वडिलांसोबत लहानपणापासून झाली. म्हणजे सामाजिक कार्याचा वसा जो रक्तातून आला तो अविरत पुढं कंटिन्यू मी चालू ठेवलेला आहे. म्हणजे मी लहान असताना वडिलांनी मला जसं समजायला लागलं तसं की ह्या चांगल्या गोष्टी, ह्या वाईट गोष्टी, म्हणजे आपण उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपण बघतो की ओल्या मातीचा गोळा असतो, त्याला आपण ओल्यापणातच जो शेप देतो तो शेप पुढे राहतो. जर आपण तो तसाच आहे असा गोळा ठेवला तर तो गोळाच राहतो, म्हणजे त्यामध्ये बदल होत नाही. जर तुम्हाला जर काही बदल घडवायचे असतील तर त्या ओलेपणात किंवा त्या लहानपणातच तुम्ही संस्कार जर ते केले तर ते संस्कार रुजत पुढे जातात. त्या पद्धतीनं हे संस्कार माझ्या माझ्यामध्ये जे रुजलेत ते लहानपणापासून रुजलेले आहेत समाजसेवेच्या कार्याचे.
म्हणजे समाजसेवेचा वारसा तुम्हाला घरापासून घरापासूनच मिळालेला आहे, वडिलोपार्जितच मिळालेला आहे.
हो, वडिलोपार्जित.
हे समाजसेवेचं काम करत असताना प्रत्येक व्यक्तीचा एक आदर्श असतो. तुमचा आदर्श कोण?
अ, माझा आदर्श असं एक म्हणता येणार नाही, पण माझे पप्पा, माझी आई, माझे भाऊ, माझ्यासोबत प्रत्येक काम करणारा व्यक्ती, समाजामध्ये एक निस्वार्थी वृत्तीनं काम करणारा प्रत्येक तो व्यक्ती माझा आदर्श आहे. जे म्हणजे निस्वार्थीपणे लोकांच्या काहीतरी अडचणी आहेत आणि त्यासाठी ते मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करतायत, ते सर्व व्यक्ती माझे आदर्श आहेत.
समाजसेवेच्या माध्यमातून आतापर्यंत म्हणजे तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारची म्हणजे कामे केलेली आहेत, म्हणजे जेणेकरून समाजातील ज्या ज्या घटकांवरती अन्याय झालेला आहे अशा कोणत्या घटकांना तुमची मदत झालेली आहे?
तसं जर सामाजिक क्षेत्राचं जर आपण म्हणाल म्हणजे कोणत्या भागामध्ये, तर असा कोणताही भाग असा डिवायडेड केलेला नाही आहे. कारण आपण जेव्हा समाजसेवेचं कार्य करत असतो तेव्हा आपल्याला म्हणजे कुठंतरी कोणाला काय हार्म होतो किंवा कोणावर अन्याय होतो तिथं आपण उभं राहतो. म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं आपण बघतो की काही महिलांवर अत्याचार होतात सासरी त्यांच्या, मग त्यांच्याशी त्यांच्याशी हितगुज सा साधून किंवा तिच्या घरातल्यांना समुपदेशन करून त्यांना एकत्र आणणं, ह्या गोष्टी झाल्या. किंवा भावभावांमध्ये जमिनीच्यावरून वाद होतात ते वाद मिटवणं. त्याचबरोबर आपण बघतो की समाजामध्ये आता आपण चालता चालता जर बघितलं तर आपल्या phaltanमध्ये सुलभ शौचालयांची उपलब्धता नाही आहे. मग हा महिलांसाठीच आपण आज म्हणतो की महिला स सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला विकास झाला पाहिजे, परंतु महिलेला आज जर अख्ख्या phaltanमध्ये सुलभ शौचालयच नाही आहे. त्याचबरोबर आपण हायवेनं पण बघतो कुठंच नाही आहे, ह्या सोयी जर नसतील तर महिलेचा विकासच नाही आहे. आज पुरुषांना सुद्धा सु सुलभ शौचालय आहेत. मग हा ह्या ज्या गोष्टी असतात छोट्या छोट्या की ज्या बाबा इथं सग सगळ्या लोकांना त्रास होतो ह्या गोष्टींना ती नसल्यामुळं, तर तिथं उभं राहणं म्हणजे ते काम जर आपण जर केलं तर ते थोडंसं हे होतं की बाबा आपण लोकांच्या अडचणी ज्या आहेत, लोकांचे प्रॉब्लेम जे आहेत त्यासाठी आपण काम करतोय. तसं आपण बघितलं तर शेतकऱ्यांचं जर बघितलं, वीज, पाणी, पुन्हा तुमचे रस्त्यांचे प्रश्न आहेत, बियाणांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना हमी भाव हमीभाव मिळत नाही त्यांच्या उत्पन्नाला, ते प्रश्न आहेत, त्यासाठी आपले प्रयत्न चालले आहेत. आणि बऱ्यापैकी आपण दुष्काळी भाग म्हणजे दुष्काळ का कारा म्हणजे दुष्काळाचा जो काळ होता त्या काळामध्ये सरकारनं काय काय म्हणजे लोकांचे लाईट बिल माफ करावेत किंवा त्यांना पाण्याची उपलब्धता व्हावी यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. कोरोना काळामध्ये ज्यांच्या नोकऱ्या गेल्या किंवा जे घरी बसून होते त्यांच्या मुलां म्हणजे त्यांचे सरकारने जे काही व्याज आकारलं होतं ते व्याज माफ व्हावे आपण यासाठी पण प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे जिथं जिथं कमी आहे, जिथं अडचणी आहेत, प्रॉब्लेम आहेत, तिथं आपण उभं राहतो.
आतापर्यंत म्हणजे शासना शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या समस्या मिटाव्यात यासाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रश्नांचा पाठपुरावा करता. अशा कोणत्या तुमच्या पाठपुराव्यानं त्या समस्या किंवा ते प्रश्न मिटलेले आहेत किंवा त्यामध्ये काय स्वरूपात तुम्हाला यश मिळालेलं आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी?
तसं जर आपण विचार केला तर ते सांगायला बसलं तर बराच वेळ जाईल, पण त्यातले काही ठराविक सांगते, कारण असे म्हणजे मी आजपर्यंत जेवढे पत्रव्यवहार केलेले शासन दरबारी त्यामधले जवळजवळ ऐंशी टक्के तरी माझी कामं सक्सेसफुल झालेली, तर काही म्हणजे मार्गावर आहेत, काही काहींचे म्हणजे थोड्याशा अंशतः मंजूर झालेल्या गोष्टी आहेत. तर आपण जर बघितलं तर सुलभ शौचालयाची मी आत्ताच तुम्हाला बोललं तर ते शासनाकडे आपण स्वच्छ सुलभ शौचालयाची मागणी केली होती. त्याबरोबर जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांना हाताला काम मिळावं ह्यासाठी प्रयत्न केलेला. आपण शासनाकडे मागणी केलेली की हायवेला जर आपण बघितलं तर सुलभ शौचालयाची सोय कुठंच नाही, पुरुष कुठेही थांबू शकतो. पण आता वाहनं प्रत्येकाच्याकडे एवढी झाली आहेत की माणूस आधी कसं गावाकडे वाहनं कोणाकडे जास्त नसायचे, त्यामुळे माणूस शेतकरी गावात एका ठिकाणी गावात राहायचे. आज तुम्ही रस्त्याच्या बाजूने बघितलं तर दोन्ही बाजून तुम्हाला लोक लोकवस्ती वाढताना दिसते, म्हणजे विकास होताना दिसतोय. प्रत्येक माणूस आपलं आपलं घर रस्त्याच्या कडेला बांधतो सोयी सोयीनुसार. त्यामुळे सुलभ शौचालयाला जायला महिलांनाही अडचण येते आणि पुरुषांनाही अडचण येते. मग त्यासाठी आपण शासनाकडे मागणी केली की शासनानं चार किलोमीटर अंतरावर, म्हणजे आपण इथून जर सुरुवात केली तर चार किलोमीटर अंतरावर त्याच्यासमोर चार किलोमीटरला असावं आणि पुन्हा चार किलोमीटर, म्हणजे अशी आपण मागणी केली की सुलभ शौचालय असावं, तिथं दहा बाय दहाची रूम असावी, जेणेकरून आपल्याकडे सुशिक्षित बेरोजगार तरुणांची संख्या प्रचंड आहे. त्यातल्या जर काही सुशिक्षित बेरोजगार तरुणांना ते जर तो गाळा दिला तर ते त्यांचं उपजीविकेचं साधन पण करू शकतात. त्यासोबत त्या महिलांसाठी सुलभ शौचालयाची आपण जी पुरुषांसाठी सुलभ शौचालयाची तरतूद करतोय त्याच्यावर देखरेखही करू शकतील. त्याचबरोबर तिथं सी सी टी व्ही लावलं तर गुन्हे जे घडतायत, आता आपण गुन्हेगारी गुन्हेगारीकडे जास्त लोकांचा कल वाढलेला आपण बघतोय, त्याच्यावरही कंट्रोल करू शकतो आपण. म्हणजे पोलीस प्रशासनाला पण जास्त धावपळ करावी लागणार नाही, का तर सी सी टी व्ही प्रत्येक ठिकाणी आहेत, त्यामुळं त्यांना पाठपुरावा करणं त्यांनाही सोपं जाणार आहे, महिलांचं संरक्षण होणार आहे. ह्यासाठी आपण मागणी केली आहे. तर म्हणजे ते आपल्याला आता ऐंशी किलोमीटरवर मागणी मंजूर होते, तर आपण चाळीस किलोमीटरवर ते आली आत्ता आली, पण आपण माझा प्रयत्न असा आहे की तो आठ किलोमीटर तरी किमान असला पाहिजे, कारण एवढ्या लांबचं अंतर ह्या कसं नैसर्गिक विधी असतात, काहींना ब्लड शुगर म्हणजे बी पीचा त्रास असतो, काहींना शुगरचा त्रास असतो, काहींना मूळव्याध असतो, मग ह्या लोकांना लघवी कंट्रोल करणं शक्य होत नाही. अशा लोकांना जर ह्या गोष्टी त्यांच्या ज्या म्हणजे मूळ सुविधा त्या मिळाल्या तर त्यांना बरं होईल. हे झालं. त्याबरोबर आपण बघतो की चौदरवाडीचा विषय होता, त्यांना एकोणीस एकरचा भाग येतो, त्यामधल्या जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांचा रस्त्याचा प्रॉब्लेम होता. म्हणजे एका बाजूनं कॅनॉल गेलाय, दुसऱ्या बाजूनं रेल्वे वळून गेली आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीनं ब्रिज करायचा चालला होता, म्हणजे त्या जमिनीपासून पन्नास फुटापर्यंत तो ब्रिजचं अंतर होतं. तर मग ते जर केलं असतं तर तिथल्या शेतकऱ्यांना रस्ता हाच प्रकार नव्हता. मग आपण त्यांच्यासाठी उपोषण करून त्यांना रस्ता मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तसेच कारखान्यातले बरेच लोक उपोषणासाठी बसले होते पूर्वी पेन्शनच्यासाठी, त्यांच्यासाठी पण आपण प्रयत्न केले, अंशतः मंजूर पण झालेला आहे. त्याचबरोबर आपण आता म्हणजे एस टी बसेस आपल्याकडं दोन हजार वीसपासून बंद झाल्या. कोरोना जसा आला तसा बसेसची संख्या बरीच घटली, कारण कारण त्या बसेस ज्या होत्या त्यांनी लोकांना मदत पुरवण्यासाठी वापरल्या होत्या, त्यातल्या बेंचेस वगैरे काढून. तर आपण तो पाठपुरावा केलेला आहे की बाबा तुम्ही जर म्हणजे आत्ता लोकांची तारांबळ होतीये, गावामध्ये राहत्या बसेस असायच्या त्या बसेसच नाही आहेत, मग लोकांचं येणं जाणं कसं व्हायचं? त्यासाठी आपण मागणी केली होती की बाबा तुम्ही असं करा की एकतर पहिल्या जुन्या बसेस होत्या चालू करा, जर ते करणं शक्य नाही तर नवीन बसेस आणा. तर महाराष्ट्रासाठी पाच हजार बसेसची मान्यता मिळाली, म्हणजे पेट्रोल डिझेल आणि इंधनवर, म्हणजे त्या ह्याच्यावर इलेक्ट्रिक बसेस, त्या बसेससाठी पाच हजार बसेस मिळणार सांगितलं, त्यातल्या पन्नास मिळणार होत्या phaltanला, आता दहा मिळालेल्या आहेत. म्हणजे आपण जो पाठपुरावा करतोय त्यातनं बऱ्यापैकी मार्ग निघतोय. आणि आपण आता बघतोय की निंबोऱ्यामध्ये पण आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिया आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, तर त्या अस्थियांचं पण आपण पावित्र्य जपलं पाहिजे. त्यासाठी आपण तिथं दोन ते दहा एकरपर्यंत जागा मिळून तिथं पर्यटन केंद्र निर्मिती व्हावी, जेणेकरून डॉक्टर तिथं त्या दोन ते दहा एकरामध्ये मोठी प्रशस्त इमारत बांधली जावी, तिथं लोकांना येण्या जाण्यासाठीच्या बसण्यासाठीच्या सोयी असाव्यात, पिण्याचं पाणी असावं, तुमच्या पार्किंगच्या सोयी असाव्यात, त्याबरोबर थ्री डी हे पण असावं, म्हणजे प्रोजेक्टर असावा ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सगळा सांगितला जाईल. त्याबरोबर लायब्ररी, मोठी सुसज्ज लायब्ररी असावी, जेणेकरून विद्यार्थी ज्यांना स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा किंवा जे अभ्यास रेग्युलर करतात त्या विद्यार्थ्यांना पण तिथं अभ्यास करता येईल. म्हणजे सर्वांगीण विकास करता येईल ह्यासाठी आपण तो ती मागणी केली होती, ती शासन म्हणजे ह्यांनी मान्य केलेली आहे आणि त्याच्या पुढे पाठपुरावा चालू आहे अजून त्याचा. त्याबरोबर आपण बघतोय की काही ठिकाणी सुलभ शौचालयांसाठी मागणी केली होती आपण, तर तिथं शासनानं मान्यता दिलेली आहे. आता काही ठिकाणच्या सरपंचांकडून तिथली जागेची पूर्तता झाली तर तिथं सुलभ शौचालय बांधले जातील. आणि अशा म्हणजे एक ना अनेक प्रचंड गोष्टी आहेत की ज्यामध्ये आपण मागण्या केल्या आणि त्या मागण्या बऱ्यापैकी झालेल्या आहेत. एस टी कामगारांसाठी आपण सपोर्ट केलेला आहे. पुन्हा आपण मराठा क्रांती मोर्चामध्ये मध्यंतरी उपोषणाला बसलो होतो, तर मग जाती जातीमध्ये तेढ न निर्माण करता त्यांना सलग सेपरेट आरक्षण मिळावं ह्यासाठी आपला प्रयत्न चालू होता केला.
म्हणजे सामाजिक सलोख्याच्या मार्गातून तो प्रश्न मिटावा यासाठी प्रयत्न.
त्यासाठी, कारण कसं असतं हे राजकारण, जातीपातीचं राजकारण करून लोकांमध्ये तेढ निर्माण करून यात काहीच उपयोग नाही आहे.
हा,
सलोखा शेवटी सलोखा राखला गेला पाहिजे. निसर्ग सुद्धा म्हणतो की म्हणजे आता काल गुढीपाडवा झाला, आज ईद आहे, म्हणजे निसर्ग सुद्धा सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो. मग माणूस आपण तुम्ही आम्ही कोण आहोत की जातीत तेढ निर्माण करून त्यांना वेगळं करणार?
म्हणजे शेवटी माणुसकी जपणं गरजेचं आहे.
ते
हे सामाजिक काम करत असताना राजकारणात येण्याची इच्छा तुम्हाला कशी झाली म्हणजे, आणि तुम्ही राजकारणात प्रवेश के म्हणजे आला आणि त्यानंतर ना तुम्ही पदवीधर ची निवडणूक असेल अथवा विधानसभेची निवडणूक लढली लढली यामधील तुमचा अनुभव कसा राहिला?
सामाजिक क्षेत्रातून राजकीय क्षेत्रात येण्याचं कारण हे की सामाजिक क्षेत्रामध्ये मी माझा पत्रव्यवहार करून जी कामं करते त्याच्यात मला थोडीशी ताकद कमी पडल्यासारखं वाटत होतं की म्हणजे जर आपल्याकडं जर आमदार म्हणून मी अख्ख्या माझ्या मतदारसंघाचा जर विचार म्हणजे काम करू शकत असेल तिथलं पालक म्हणून, तर ते माझ्यासाठी फोट फार महत्त्वाचं होतं की म्हणजे आपण म्हणतो की आता आपण सगळीकडे बघतो की आजपर्यंत आपल्या इथं एवढे आमदार आले, कोणी विकास किती केला आपल्या भागाचा ते आपण पाहतोच आहे. म्हणजे रस्ते आज खड्ड्यातच आहेत, बाकीच्या सगळ्या म्हणजे ह्यांच्यावर बोलणं हे मला योग्य वाटत नाही, कारण आपण जर काय बोलायचं म्हणलं की त्या सगळ्या चुकीच्या गोष्टी घडतात, लोक पाहिजे तसं अर्थ घेतात. पण तसं न होता लोकांच्या सामाजिक जाणीवेचा विचार केला पाहिजे, लोकांना ज्या अडचणी आहेत त्याचा विचार केला पाहिजे. आज आपण त्यांच्याकडून कर आकारणी करतोय, मग त्यांच्या त्यांना त्या फॅसिलिटीज मिळतात का? आज तुम्ही सगळ्या गोष्टींमध्ये करांची एवढ्या संख्या म्हणजे टक्केवारी वाढवली आहे, तेवढ्या टक्क्यामध्ये लोकांचा विकास होतोय का? लोकांसाठी ज्या म्हणजे सुविधा आल्या पाहिजेत त्या येतात का? मग आजपर्यंत फक्त सगळ्या वल्गना ऐकत राहिले की बाबा मी हे करेन, मी ते करेन, हे फक्त निवडणूक आहे तोपर्यंत, म्हणजे निवडणूक आली की तेवढ्यापुरतं ते रेकॉर्ड नेहमी ऐकायला मिळतं की मी आता हे करेन, मी ते करेन, मी असं करणार, मी तसं करणार, ह्यानं हे केलं नाही, त्यानं ते केलं नाही, मग ह्यानं हे केलं नाही, त्यानं ते केलं नाही, असं हे सांगून फक्त निवडणुका मारून नेणं. सर्वसामान्य माणसाच्या एका मताची किंमत ही अनमोल असते आणि त्याच्या मताची अशी चुरवणूक करणं म्हणजे पूर्वी जर आपण पाहिलं तर एक वीस वर्षापूर्वी असं कुठेही नव्हतं की पैसे देऊन निवडणुका होत असतील, पण आता ह्या वीस वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळतं की पैसा अमाप पैसा वाटला जातो आणि लोकांचं मत विकत घेतलं जातं. मग यातून काय होतं की लोकांचा विकास कुठं होताना दिसत नाहीये. आणि मी राजकारणात येण्याचा मी विचार करण्याचं कारण म्हणजे आजपर्यंत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकही महिला उमेदवार नव्हती. मी पहिली महिला उमेदवार आहे phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातली. महिला म्हणजे आज महिला कोणत्या क्षेत्रात कमी नाही आहेत, मग महिला राजकारणात काय येऊ शकत नाही आहेत. आज आपण बघितलं स- सरपंच जर एखादी महिला असेल तर तिचा का नवरा सगळा कारभार बघतो, मग पदापुरतीच फक्त महिला आहे का? तिच्यात जे सुप्त गुण आहेत, ती तिचा जो म्हणजे ती जो विचार करते समाजासाठी तो विचार आउटपुट नाही आहे ना त्याला, फक्त इनपुट राहतं ते. मग ह्या सगळ्या गोष्टीमधून बाहेर निघायचं असेल, आपल्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलांना जर समोर आणायचं असेल, म्हणजे म्हणजे आता माझ्यासारख्याच बऱ्याच महिला आहेत की ज्या सामाजिक क्षेत्रात कार्य करतात, परंतु एक पॉवर कमी पडते सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपल्याला. जर ही अशी राजकीय ताकद जर मिळाली तर आपण जो विकास इथं मला करायला एक वर्ष लागते तो मी तिथं पाच महिन्यात सहजच करू शकते. म्हणजे माझं निम्म काम आधी.
म्हणजे सत्तेचं पाठबळ मिळालं तर विकास चांगल्या पद्धतीने होतो किंवा आपण ज्या समस्यांचा पाठपुरावा करतो त्या सत्तेची सत्ता असेल तर त्या सोडवल्या जातात.
हम्म. नक्कीच नक्कीच. कारण कसं असतं की तुमच्याकडे एक ताकद असेल तर तुम्ही ते काम फास्टमध्ये करू शकता. आणि जर मला जर लोक म्हणजे समाजकार्य मला इथं पण राहून सामाजिक समाजकार्यच करायचं आहे, तिथं पण जाऊन मी तेच करणार आहे. पण मला जर ताकद, आर्थिक पाठबळ आणि ताकदीचं पाठबळ मिळत असेल तर त्या, कारण कसं असतं, एका मी समाजसेविका आहे, एखाद्या ठिकाणी मला जर वाटलं की तिथं काहीतरी कमी आहे, तिथं काहीतरी पैसा खर्च लागणार आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी, मी तिथं जास्त पैसा खर्च करू शकत नाही आहे. पत्रव्यवहारासाठी मी खर्च करते सगळा, परंतु त्या ठिकाणी मला लाख, दोन लाख, चार लाख, पाच लाख रुपये खर्च करणं शक्य नाही आहे. मग ते जर ती माझ्याकडे पद असेल तर तिथं मी माझा जो निधी असतो तो खर्च करू शकते, शासनाकडून काही निधी मंजूर करून घेऊ शकते, ज्याने ज्याचा उपयोग त्या कामासाठी होऊ शकतो. ही एक ताकद राहते.
म्हणजे सत्तेच्या माध्यमातून samajseva चांगल्या पद्धतीनं करता येते.
नक्कीच, नक्कीच.
म्हणजे ज्याला राजकारणात एक पारंपरिकपणे एक वाक्य म्हणलं जातं, ऐंशी टक्के samajseva आणि वीस टक्के राजकारण.
हम्म.
मग त्याच पद्धतीनं सत्ता असेल म्हणजे samajseva करता करता जर सत्ता मिळाली तर त्या सत्तेच्या माध्यमातून प्रश्नांचा पाठपुरावा करून ते प्रश्न लवकर सोडवले जातात.
नक्कीच, नक्कीच. आणि यासोबत म्हणजे पदवीधरला पण उभं राहण्याचा मी प्रयत्न त्यासाठीच करतोय, कारण आज सुशिक्षित बेरोजगारांची संख्या प्रचंड वाढली आहे. शासन स्पर्धा परीक्षांमध्ये नुसते सांगतात की आम्ही एवढ्या भरती करणार, तेवढ्या भरती करणार, फक्त वल्गना होतीये. परंतु आज जर आपण बघितलं तर विद्यार्थ्यांना कोणत्याही म्हणजे एकतर भरतीच निघत नाही, भरती निघाली तर पूर्वी काय होतं की प्रत्येक ह्याला फॉर्म फी कमी होती आणि सेपरेट फॉर्म असायचे. आज कम कंबाईन आले, त्यामुळे तुमच्या तीन तीन चार चार परीक्षा, मोठ्या परीक्षा एकत्र घेतल्या जातात. तुमचा आज फी एक कोणताही फॉर्म भरायचा म्हटलं तर हजाराच्या खाली नाही आहे. मग जर सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांनी जर स्पर्धा परीक्षेची अभ्यासाची तयारी करायची जर विचार केला मग तर त्यांना ते पैशाअभावी ते जाऊ शकत नाहीत. आणि स्वप्न बघण्याचा अधिकार सर्वसामान्य गरीब घरातल्या मुलांना नाही असं नाही आहे ना, त्यांची पण स्वप्न साकार झाली पाहिजेत. मग त्यासाठी मी पदवीधरमध्ये उभी राहिले की त्या जेणेकरून जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्या मागण्या आपण शासनापर्यंत पोहोचवून त्यांच्यासाठी ठोस उपाययोजना आणू शकू. आणि जो आत्ता आपण बघतोय की भ्रष्टाचार जो चालू आहे, दहा लाख द्या, पंधरा लाख द्या, तुम्हाला ही नोकरी लावून देतो, ते बंद होईल.
तुमच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील कार्याबद्दल तुम्हाला अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि त्यांची समविचारी संघटना यांच्यातर्फे सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर दीपस्तंभ नारी सन्मान हा एक तुम्हाला पुरस्कार देण्यात आला, याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम जे त्याचे आयोजक होते, संयोजक होते, त्या दोघांचेही मी मनापासून आभार मानेन की त्यांनी मला ह्या पुरस्कारासाठी म्हणजे निवडलं. कारण ह्या दोन्ही पुरस्कारांमध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना त्यांनी सन्मानित केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की म्हणजे आपण फळाची अपेक्षा न करता काम करतो ते सामाजिक कार्य असतं, की जसं की म्हणजे मला काहीतरी मिळेल त्यातनं किंवा आउटपुट माझं त्यातनं काहीतरी चांगलं असेल म्हणून मी समाजकार्य केलं पाहिजे असं नाही. तर त्यातून मी जर समाजातल्या त्या वंचित घटकांसाठी काम करत असेल आणि त्यांना जर न्याय मिळाला आणि त्यांच्याकडून फक्त मला ही थाप म्हणजे प्रेमाचे बोल मिळाले की बाबा तुझं चांगलं होते बाई, तुझं चांगलं होईल, सुखी राहा बाळा, तुझे तुझ्या पाठीशी माझे आशीर्वाद आहेत कायम, हे जे शब्द असतात ना, हे फार स्फूर्ती देणारे असतात आणि ह्या शब्द रूपी आशीर्वादां म्हणजे आशीर्वाद जे माझ्याकडे आहेत त्यांना खरंच खूप प्रेरणा मिळते. आणि त्यासोबत या दोघांनी पण म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि समविचारी संघटना, त्याबरोबर घरेलू महिला कामगार संघटना यांच्या वतीनं मला जो मलठणमध्ये म्हणजे मंगळवार पेठेमध्ये हा पुरस्कार देण्यात आला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे की त्यांच्यामुळं प्रेरणा मिळते. त्याबरोबर ध्यास फाउंडेशन यांच्या वतीनं नारी सन्मान पुरस्कार जो मिळाला मला, तर त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की दीपस्तंभ सुरुवात ते त्याची, तर दीपस्तंभ म्हणजे की आपण असं म्हणतो की एक आदर्श असतो की सगळ्यांना दैदिप्यमान करून तुम्ही स्वतःच्या आयुष्यात जरी अंधार असला तरी बाकीच्यांना दैदिप्यमान करू शकता. जशी मेणबत्ती, तिच्या खाली अंधार असतो पण ती सगळ्यांना प्रकाशित करते, तसं त्या पुरस्कारानं मला सन्मानित करण्यात आलं दीपस्तंभ नारी सन्मानानं, त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानते की तुम्ही दोघांनीही मला एक प्रेरणा दिली आहे, ताकद दिली आहे पुढचं काम करण्यासाठी, म्हणजे जे मी निस्वार्थीपणाने करते आणि ते कायम करेन.
तुमच्या म्हणजे आता समाजसेवेचं काम करत असताना जिल्हा न्यायालयामध्ये असेल किंवा तालुकास्तरीय न्यायालयामध्ये वकिलीची प्रॅक्टिस करता, या प्रॅक्टिस मार्फत तुम्ही समाजसेवेचं काम कसं करता किंवा जे समाजातील जे काही वंचित, जे दाबलेले घटक आहेत, ज्यांना जे अन्यायग्रस्त घटक आहेत, त्यांना कशा पद्धतीने मदत करता या वकिली पेशा मार्फत, किंवा जर त्यांच्यावरती अन्याय झाला असेल तर तुमच्या तुमच्याकडं त्यांनी कसा संपर्क साधायचा त्या संदर्भात?
मी वकील आहे, म्हणजे मी वकील होण्याचं कारणच आहे की माझे वडील सुद्धा एल एम होते, वकील होते ते. त्यांचं रिटायरमेंट नंतर त्यांनी स्वतःसाठी म्हणजे त्यांचा संघर्ष खूप मोठा होता त्यांचा आयुष्यात, त्यांनी म्हणजे ते शिक्षक होते, त्यांनी खूप फार संघर्षातून त्यांचं जीवन जगलेलं आहे. आणि एक संस्था जेव्हा शिक्षकाला म्हणजे उच्च शिक्षित शिक्षकाला जर संस्था जर जुमान नसेल, त्यांना त्रास देत असेल, त्यांना घरी ठेवत असेल, तर तो संघर्ष फार मोठा आहे आमचा की सहा वर्ष त्यांना म्हणजे शाळेत जाऊनही त्यांना म्हणजे सेवा सलगता न देता सेवा खंड दिला. मग त्याला जर माझे वडील वकील असताना त्यांना त्यांच्यावर जो अन्याय लादला तर सर्वसामान्य माणसाचं काय? आणि माझे वडील नेहमी मला सांगायचे की आपण कोर्टामध्ये फार जुने मॅटर असतात, मग ते जुने मॅटर का असतात तर फक्त वकील तू जरी झालीस किंवा मी आहे, आपण पैशासाठी नाही तर लोकांचं हित साधलं पाहिजे. त्यात लोकांची जी कुचंबणा होते आर्थिक मानसिक, ती कुचंबणा थांबली पाहिजे, ह्यासाठी वकील असला पाहिजे माणसाने. म्हणजे पप्पांना मी म्हणायचे, पप्पा तुम्ही वकील कशासाठी झाला, म्हणजे सर्वसामान्य कितीतरी लोक असे येतात की जे ज्यांच्याकडे पैसे नसतात, मग काही राजकीय लोक पण असतात की जे असं विरोध करतात की तुम्ही ह्या गोष्टी नाही केल्या पाहिजे. तर पप्पा म्हणायचे आपल्याला राजकीय विरोध कोणाचा होत नाही, कोण येत पण नाही, आणि ज्यांना होत असेल त्या वकिलांनी भिलं नाही पाहिजे. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या अंगावर कोट येतो, बँड असतो, तो तुम्हाला एक मोठा अधिकार असतो की तुम्ही त्यांना जो त्यांच्यावर अन्याय झाला त्याच्यापासून बाहेर घेऊन त्यांना त्यांच्या त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. मग तिथं तुम्ही कोण तुम्हाला काय देतं, कुठं सेटलमेंट होतं, हे असल्या गोष्टी न करता त्यांना त्यातनं बाहेर काढणं हे आपलं परम कर्तव्य आहे. हे वकिलीचा मेन ब्रीद आहे, ते विसरता कामा नये.
आणि मी कोर्टामध्ये शक्यतो माझ्याकडे ज्या जे मॅटर आत्तापर्यंत माझ्याकडे बरेच मॅटर आले, त्यामध्ये हुंडाबळीसाठी आलेले आहेत किंवा वेगळं व्हायचं आहे नवरा बायकोंना ह्यासाठी आलेले आहेत किंवा घराघरातले जमिनीसाठीचे वाद आहेत त्यातले आलेले आहेत. तसे बऱ्याच मॅटरमध्ये मी सामोपचारानं त्यांना म्हणजे दोघांना म्हणजे सगळ्या एकत्र फॅमिली एकत्र बसून त्यांना सगळ्या गोष्टी सांगून, बाबा कोर्टात गेलं तर काय होणार आहे, म्हणजे तुम्ही आत्ता जर एकत्र राहिला तर तुमचं काय असणार आहे, नंतर गेलं तर काय होणार आहे. म्हणजे आज आपण बघतो की विभक्त कुटुंब पद्धती आहे, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामध्ये सर्व मोठ्या माणसांचा हात असेल, आशीर्वाद असेल, त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होत होत्या. म्हणजे कोण कुठं चुकलं तरी मोठ्या माणसांचं लक्ष असायचं की हे तुम्ही करू नका बाळांना, हे चुकीचा मार्ग आहे. मग आता सांगायला असं कोणच नाही आहे. मग सांगायला कोण नाही तर काय बाबा नो, तुम्ही एकत्र बसा, तुमचा जो सलोखा प्रेम जे आहे ते आपुलकी आहे ते कंटिन्यू ठेवा. ह्या गोष्टीमध्ये काहीच तथ्य नाही आहे. तुम्ही आज नवरा बायको जर वेगळे झाला तर उद्या मुलांवर त्याचा परिणाम होणार आहे, त्यांच्या भवितव्याचा विचार करा. आणि नवरा म्हणजे भांड्याला भांडं लागल्याशिवाय संसार होतच नाही. ते कुठेही गेलं तर तुम्ही म्हणजे जिथं सुख जास्त आहे त्यांना पण डायबिटीस होतो, जिथं दुःख जास्त आहे तिथं बाकीच्या गोष्टी असतात. मग सुख पण तेवढंच पाहिजे आणि दुःख पण तेवढंच. मग असं त्यामध्ये थोडंसं काय म्हणतात आपण आपण एखादा जर म्हणजे स्वयंपाकातच समजा आपण जर काय करायचं असेल थोडं तिखट, थोडं मीठ, थोडं म मसाले हे असल्याशिवाय जेवणाला रुची येत नाही. तसं आयुष्यामध्ये थोडासा खट्टा मिठा होना चाहिए ना, त्याशिवाय पण रस नाही आहे. मग त्यामुळं बऱ्याच ठिकाणी मी म्हणजे माझ्याकडच्या केसेस आहेत त्यांना सांगते की नाही, तुम्ही के दाखल न करता जर तुम्ही जर सामोपचारानं जर एकत्र राहिला तर फार छान होईल. आणि ह्या म्हणजे मला ह्याचा सक्सेस एवढा छान आलाय.
म्हणजे ह्याच्यातून जेणेकरून तुमचं सर्वसामान्य कुटुंबाचं आर्थिक नुकसान तर टळेल, पण मानसिक तणावापासून सुद्धा तुमचे वाचलं जाईल थोडक्यात.
नक्कीच. कारण न कारण कसं असतं की वकील म्हटल्यानंतर माझ्याकडे जर एखादा क्लायंट आला तर तो माझा पे म्हणजे क्लायंट असणार आहे, तो मला माझा व्यवसायाचा म्हणजे माझा कमाईचं साधन असणार. पण कमाईचं साधन त्याकडे न बघता माझ्या पप्पांनी मला हे सांगितलं होतं की तू जरी वकील झालीस उद्या तरी तू ह्या गोष्टींसाठी नाही उभं राहायचं, जास्त पैसा पैसा नाही करायचं, लोकांचं हित जपलं पाहिजे, तुला लोकांचं हित जपता आलं पाहिजे, त्यांचा संसार जपता आला पाहिजे. त्या गोष्टी पुढं बघून त्यांनी म्हणजे त्याप्रमाणे चालले की बाबा त्यांना सांगून समजून सांगून अशा जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त कमीत कमी म्हणजे समजून कोर्टात न येऊ देता समजून सांगितलेल्या मॅटर झाल्या आणि शंभरच्या वर मी घरं उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलेले आहेत. त्याचा एक सार्थ अभिमान वाटतो की बाबा माझ्यामुळे आज शंभर घरं एकत्र आहेत आणि ते गुन्ह्या गोविंदांना नांदतात आणि ते आज मला म्हणतात की ताई तुम्ही बोलला म्हणून आम्ही आज एकत्र आहे. जे एकमेकांचं तोंडही बघू शकत नव्हते ते आज एकत्र गुन्ह्या गोविंदांना नांदतायत, त्यांच्या मुलांचा देखभाल म्हणजे संगोपन व्यवस्थित एकत्र मिळून करतायत. पण ते छान वाटतं की बाबा मुलांपासून आईबाप वेगळे झाले नाही, आईबापांपासून मुलगा वेगळा झाला नाही किंवा प्रॉपर्टीच्या वादातून बहीण भावंड वेगळे झाले नाहीत, सगळे एकत्र राहत आहेत, येत आहेत, मिळत आहेत, ते महत्त्वाचं आहे. म्हणजे ह्या सगळ्या, कारण आपण जेव्हा जग सोडून जाणार तेव्हा आपल्या हातात काहीच नसते. आपण अंगावर सोनं किती सोनं घालू द्यात, किती म्हणजे लाखांचे कपडे घालू द्यात, परंतु जाताना काही सोबत येत नाही. मग हा जो प्रेमळपणा जो जपला जातो तो सगळ्यात महत्त्वाचा वाटतो मला.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
ह्या होत्या kanchankanhoja kharat, ज्यांनी आपल्या सामाजिक आणि राजकीय कामाबद्दल आपली भूमिका मांडलेली आहे आणि एकंदरीत समाजातील जे काही अन्यायग्रस्त घटक आहेत, त्यामध्ये महिला असतील, स्व पुरुष असतील, यांच्यावरती जर काही अन्याय झाला तर त्या आपल्या वकिली पेशाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. तुमच्यापर्यंत जर सर्वसामान्य एखाद्या घटकावरती महिला असतील, पुरुष असतील किंवा आणखीन कोणी असेल, त्यांच्यावरती जर अन्याय झाला असेल तर तुमच्यापर्यंत संपर्क कसा करायचा जेणेकरून त्यांना न्याय मिळू शकेल?
माझा फोन नंबर एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावीस अकरा नव्वद असा आहे. तुम्ही मला केव्हाही फोन करू शकता. पण ज्याचे जेन्युअन प्रॉब्लेम आहेत त्यांनी रात्रीचा फोन, म्हणजे रात्री अकरापर्यंत साधारण फोन असतो चालू, कारण आई आईची पण तब्येत ठीक नसते, त्यामुळे फोन जरा सायलेंट करून ठेवते. तर तुम्हाला कोणालाही अडचण असेल तर मला तुम्ही संपर्क साधू शकता. तुमची बहीण म्हणून, तुमची मैत्रीण म्हणून. फक्त माझ्याशी संपर्क साधल्यानंतर मला तुमच्या ज्या काय फॅक्ट्स असतील त्या खऱ्या सांगा, कारण खोटं मला पटत नाही.
धन्यवाद.
आणि सर्व महिलांना तसंच म्हणजे सर्वांना मी काल पाडवा झाला तर गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम सगळ्यांना देते, तसंच तुम्हालाही देते. त्याबरोबर आज आपण बघतो की आज ईद आहे, ईदच्याही तुम्हालाही आणि सर्व प्रेक्षक, मायबाप, बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींना शुभेच्छा देते.
धन्यवाद.